नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल competitive strugglersमध्ये. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला आपलं चॅनल subscribe करून घ्यायचं, ओके. आणि बेल आयकॉन जे आहे विद्यार्थी मित्रांनो, ते पण दाबायचे, ओके. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया विद्यार्थी मित्रांनो. आज बघू शकता विद्यार्थी मित्रांनो की कंपनी निवड होणार होती, कंपनी निवड होणार होती विद्यार्थी मित्रांनो. त्या संदर्भात आपण बघूया की महाराष्ट्र पोलीस भरती असेल किंवा अन्य ज्या भरती होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याचा अपडेट आलेला आहे, ओके. 5 ऑक्टोबरला अपडेट आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपण अपडेट बघूया काय आहे ते थोडक्यात, ओके. इथं बघू शकता विद्यार्थी मित्रांनो की शुद्धीपत्रक हे 30वा आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला नव्यानं काय सांगायची गरज नाही की तुम्हाला तेच माहीत आहे की कंपनी निवडीद्वारे ज्या परीक्षा घेण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ओके, महा IT द्वारे ज्या परीक्षा घेण्यात येणार आहेत येत्या काळामध्ये, पोलीस भरती असेल किंवा अन्य डिपार्टमेंटमध्ये ज्या भरती असेल विद्यार्थी मित्रांनो, त्या घेण्यात येणार आहेत. 13 मार्चपासून हे आपल्याला वारंवार शुद्धीपत्रकावर शुद्धीपत्रकं भेटत आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघूया की आज पण कंपनीची निवड झाली का नाही, ओके. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो की 15 ऑक्टोबरला आपल्याला येत्या काळामध्ये समजेल की कंपनी निवड झाली का नाही, अजून एखादी आपल्याला शुद्धीपत्रक येईल. कारण हे शुद्धीपत्रक विद्यार्थी मित्रांनो 30वं शुद्धीपत्रक आहे विद्यार्थी मित्रांनो. खूप लाजीरवाणी अशी गोष्ट आहे, कारण जे स्पर्धा क्षेत्रामध्ये जे अभ्यास करत असतात विद्यार्थी मित्रांनो, ते खूप मानसिकदृष्ट्या खूप आता कोलमडलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. कारण शुद्धीपत्रकावर शुद्धीपत्रक येत आहे मार्चपासून येत्या काळामध्ये पोलीस भरती होणार आहे असं तर आपल्याला जाहीर करण्यात आलेलं आहे, परंतु या कंपनीची निवड झाल्याशिवाय अद्याप पोलीस भरती काय होणार नाही विद्यार्थी मित्रांनो. कारण OMR बेसवर इथून पुढच्या ज्या परीक्षा आहेत ते होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. 5 कंपन्यांची निवड केली जाणार आहे, 12 कंपन्यांचं प्रपोजल आलेलं आहे. तर महाआयटीतर्फे ज्या परीक्षा होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, 1 तारखेला आंदोलन करणार येण्यात होतं, परंतु महाआयटीचे अजित पाटील सरांनी सांगितले की येत्या काळामध्ये तुम्हाला एक आनंदाची बातमी भेटेल असं सांगितलं विद्यार्थी मित्रांनो. बघू येत्या काळामध्ये आता 15 ऑक्टोबरपर्यंत वाट बघायची आहे, ओके. शक्यता आपण पॉझिटिव्ह राहायचे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचा अभ्यास करत राहायचे, ओके. म्हणजे 16 ऑक्टोबरला आपल्याला समजून जाईल की येत्या काळामध्ये कंपनीची निवड होईल का अजून एखादं शुद्धीपत्रक आपल्यासमोर येईल, ओके. आपल्या चॅनल विद्यार्थी मित्रांनो अपडेट राहायचं आहे, ओके. तर हा होती छोटासा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो. आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल subscribe करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.